M T V News Marathi.
प्रतिष्ठित उद्योगपती यांच्या बंगल्यावर चोरट्यांनी डल्ला मारला. तब्बल दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. अकोल्यात काल मध्यरात्री चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. अकोल्यातल्या गौरक्षण रोडवरील एका प्रतिष्ठित उद्योगपतीच्या बंगल्याच्या आत काही अज्ञात चोरट्यांनी लक्ष्य करून तब्बल दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. दरम्यान प्रतिष्ठित उद्योगपती ब्रिजमोहन भारतीय यांच्या निवासस्थानी ही चोरी झाली. भारतीय यांचं कुटुंब गाढ झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी बंगल्याच्या मागील बाजूस खिडकी तोडून आत प्रवेश केला आणि सोनं नाणं यासह चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असं एकत्रित दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल पळवून नेला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच खदान पोलिसांसह अकोला पोलिसांचं स्थानिक गुन्हे शाखेचे पथक या ठिकाणी पोलीस अधीक्षक बच्चन सिंग हे देखील घटनास्थळावर दाखल झाले. गुरुवारच्या रात्री दोन दिवसांपूर्वी अकोल्यातल्या आलेगाव इथं तीन घरात चोरी झाली होती. या घरातून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. आता पुन्हा अकोल्यातून मोठी चोरीची घटना समोर आली आहे. प्रतिष्ठित उद्योगपती भारतीय यांच्या निवासस्थानी चोरट्यांनी धुमाकूळ घालत तब्बल दीड ते दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. ही चोरीची घटना गांभीर्याने घेत आणि स्थानिक गुन्हे शाखेसह खदान पोलिसांचे पथके तयार करून चोरट्यांच्या शोधात रवाना झाले. या प्रकरणी खदान पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस करतायत. तसेच पोलिसांकडून आसपास परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केल्या जात आहे. तसेच श्वान पथकही घटनास्थळी दाखल झाले. मोठ्या प्रमाणात रोख रक्कम चोरी झाली. एक कोटीच्या जवळपास ही रक्कम असल्याचे समजते आहे. तरीही अद्याप किती रुपयांची चोरी झाली समजू शकले नाही. Bureau report, Mohammed Wasim Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.